तर जरांगेंचा बोलविता धनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार तर नाहीत ना, अशी शंका अंबादास दानवेंनी उपस्थित केली. जरांगे फक्त फडणवीसांबद्दलच का बोलतायत याची चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली. दोन्ही उपमुख्यमंत्री गप्प असताना मुख्यमंत्री जरांगेंना भेटले, त्यामुळे याची चौकशी करून बोलविता धनी कोण आहे ते शोधावं असंही दानवेंनी म्हटलंय.
ते फक्त राज्याच्या उपमुख्यमंत्र्याविषयीच का बोलतायत? बोलवते धनी त्यांच्याच आजूबाजूचे तर नाही, मग उपमुख्यमंत्र्याचा हा पण विचार केला पाहिजे ना. तुम्ही दुसरीकडे कशाला बोट दाखवताय? बोलवते धनी राज्याचे मुख्यमंत्री किंवा दुसरे उपमुख्यमंत्री तर नाही ना, अशा प्रकारची सुद्धा शंका आमच्या मनात येते. तुम्ही तर वेगळंच बोलताय. कारण त्यांचं ज्या पद्धतीनं या आंदोलनात मागच्या काळात एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुढाकार घेत असताना त्यांचं पूर्णपणे चुप्पीच होती दोघांची.